सोळा सोमवार व्रतकथा. श्री गणेशाय नमः. एकेकाळी भगवान शिव पार्वतींसोबत फिरत असताना पृथ्वीवर अमरावती शहरात आले. तेथील राजाने शिवाचे मंदिर बांधले होते. शंकरजी तिथेच थांबले. एके दिवशी पार्वतीजी शिवजींना म्हणाल्या, नाथ, चला आज सारीपाट खेळूया. खेळ सुरू झाला. त्याचवेळी पुजारी पूजा करायला आले. पार्वतीजींनी विचारले, पुजारी सांगा कोण जिंकणार? तो शंकरजीबद्दल बोलला, पण शेवटी पार्वतीजी जिंकली. खोट्या भविष्यवाणीमुळे पार्वतीने पुजाऱ्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला आणि तो कुष्ठरोगी झाला. काही वेळाने स्वर्गातील अप्सरा त्याच मंदिरात पूजेसाठी आल्या आणि पुजाऱ्याने त्यांना कुष्ठरोगाचे कारण विचारले. शिव आरतीने दुःख दूर होईल. त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत पुजाऱ्याने सर्व प्रकार सांगितला. तेव्हा अप्सरांनी त्याला सोळा सोमवारच्या व्रताबद्दल.